नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जाओ, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, आपल्या घरातील सर्वात महत्त्वाचं आणि अतिशय प्रिय असणारं ठिकाण म्हणजे देवघर. प्रत्येकाच्या घरामध्ये जे देवघर आहे ते अतिशय सुंदर आणि अगदी स्वच्छ असतं. कुणाच्या घरामध्ये अगदी स्पेशल रूमसुद्धा देवघराला असते किंवा अन्यथा आपल्याकडे देवघराला जागा नसेल तर आपण अगदी किचनमध्ये जो ईशान्य कोपरा आहे तिथे सुद्धा देव ठेवत असतो. पण देवघर आपलं हे स्वच्छ नीटनेटकं असावं. मंडळी, देवघरामध्ये किती देव असावेत? जे कुलदेवीचा कुलदेवाचा जो टाक आहे तो कुठे ठेवावा, कोणत्या दिशेला ठेवावा, या टाक कुठे ठेवावा, यासोबत जे बाकीची अन्नपूर्णा, गणपती हे देवघरात कसे ठेवावे, कुठे ठेवावे, यासोबत रोज जे टाक आहे त्या टाकाची पूजा कशी करावी, यासोबत कुलाचार कसा करावा, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं मंडळी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा याची नक्कीच मदत होईल. आजकाल आपण पाहतो की धावपळीच्या युगामध्ये कुणालाही वेळ नाही. अगदी जे वर्किंग वुमन आहात किंवा घरातला पुरुष आणि स्त्री दोघंही नोकरी करतात, त्या ठिकाणी अगदी छोटं देवघर आहे किंवा देवघर नाही, पण हे चुकीचं आहे. आपलं लग्न झाल्यानंतर आपली जी कुलदेवता आहे, कुलदेवी आहे, तिची पूजा अर्चा करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. मग आता जी कुलदेवीचा टाक आहे ती घरात आणल्यानंतर तिची खूप मोठी पूजा करावी लागते, खूप मोठा मान सन्मान करावा लागतो. हा सर्वात मोठा गैरसमज आहे. आपल्या कुलदेवीची पूजा करणं आपलं आद्य कर्तव्य आहे, कारण ती आपल्या पूर्ण घराचं, आपल्या पूर्ण कुळाचं, आपली कुलदेवी रक्षण करत असते. आपल्याला जर कुलदेवी माहिती नसेल तर आपले जे कुटुंबातले प्रमुख आहेत त्यांना विचारा, त्यांना माहीत नसेल तर तुमचं जे गाव आहे त्या गावातल्या ब्राह्मणांना विचारा, ते सुद्धा तुमची कुलदेवी कोणती आहे ते नक्कीच सांगणार आहे. अगदी अनादी काळापासून मानव आपल्या सभोवतालच्या अमर्याद निसर्ग शक्तींना देवताच्या रूपात पाहत आहे. त्यांचे विविध रूपातून पूजन सुद्धा केले जातं. निसर्गाच्या या अमर्याद शक्तीचे पूजन करताना त्याने चराचरामध्ये देव बघितला आहे आणि त्याला मूर्त रूप देऊन त्याचे मंदिर उभारून पूजा करू लागला आहे. अशा अनेक देवदेवतांमधील कुलदेवतेचे स्थान सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. या कुलदेवतांचे स्थान निरंतर आपल्याजवळ असावे आणि त्यांची सेवा आपल्याला सतत या संकल्पनेतून कुलदेवतांच्या टाकाची निर्मिती झाली आहे. देवी वरदहस्त नेहमी आपल्यावर असावा हा या मागचा संकेत आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये, घरघरामध्ये कुलदेवतेचा टाक कुलाचाराने पूजला जात असतो. कुलदेवतेचे टाक धातूपासून बनवले जातात. चांदीच्या पत्र्यावर कुलदेवताची प्रतिमा उठावाने तयार केलेली असते आणि पंचकोनी असलेल्या या टाकाचे मागील बाजूस लाख लावून जी मागील बाजू आहे ती तांब्याची पाट पसरलेली असते. हा टाक संपूर्ण जोडविरहित असावा असा संकेत आहे. निसर्गाच्या मूळ तत्वाचा देवी अंश मानलेल्या असल्यामुळे या टाकाची निर्मिती हाच संकेताच्या आधारे केली जाते. जीवन हे पंचतत्वांपासून बनलेले आहे. पंचतत्वात विलीन होतात. याचे पंचतत्वाचे प्रतीक म्हणून टाक हा पंचकोनी तयार केलेला आहे. पांढरा रंग हा निर्मलता आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. या प्रकाशातूनच जीवन फुलते, म्हणून चांदी हा शुभ्र धातूचा उपयोग टाकाच्या प्रतिमेसाठी भाग बनवण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे तांबडा रंग हा तेजाचे प्रतीक आहे. शीतलता देणाऱ्या तांबे धातूचा उपयोग टाकाचा पृष्ठभागासाठी केला जातो. पृष्ठभाग आणि मुखभाग यामुळे निसर्गात मिळणाऱ्या ज्वलनशील राख किंवा राळ या पदार्थापासून केला जातो. देवघरातील या टाकांची संख्या किमान 5, 7, 9, 11 अशा वेगवेगळ्या संख्येत असावी. ती त्या कुलाची कुलदेवता किंवा कुलदैवत टाक रूपातच पूजण्याचा संकेत आहे. देवावरील टाक्याची संख्या विषम असावी असे मानले जाते. ज्या पद्धतीने ही संख्या भिन्न आढळते त्याच पद्धतीने विविध देवघरामध्ये विविध देवतांची कुलदेवीसुद्धा वेगवेगळी असतात. प्रत्येकाचं कुलदेवी वेगळी असते. आता माझ्या माहेरची जी कुलदेवी आहे किंवा कुलदैवत आहे, माझ्या माहेरचं कुलदैवत Khandoba आहे आणि रेणुका माता आहे. माता माझं गोत्र बदललं, त्यामुळं अनेकांचे तसे जे कुलदेवी असतात, कुलदैवत असतात ते बदलत असतात. आता माझ्या माहेरचं जे होतं ते माझ्या सासरी राहील का? कदाचित होऊ शकतं, पण असं प्रत्येक वेळेस शक्य असतं का? नाही. त्यामुळं आपल्याला आपली कुलदैवत जाणणं किंवा माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता यासोबत प्रामुख्याने अनेक देवघरांमध्ये कुलस्वामी, कुलस्वामिनी, क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्य यक्षपुरुष इत्यादी देवतांचा समावेश असतो. कुटुंबाच्या कुळाचे मूळ ठिकाण, जात, कुळ आणि इत्यादी घटकांच्या देवघराच्या रचनेनुसार परिणाम असतो. त्यामुळे प्रत्येकाची कुलदैवत बदललेली असतात. Khandoba हा कुलस्वामी मात्र जवळजवळ सर्वच घरांमध्ये दिसतो. भवानी, महालक्ष्मी कोल्हापूरची, रेणुका माहूरची इत्यादी अशा विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या देवतांची विविध कुळामधून कुलदेवता दिसून येत असते. ज्योतिबा, रवळनाथ, वीर, बापदेव अशा अनेक पुरुष देवतही देवघरामध्ये टाकांमध्ये विविध घरात दिसून येतात. तर काही मुळातच एकच असणारी देवते वेगवेगळ्या भागात सुद्धा वेगवेगळ्या नावांनी ओळखली जातात. मग काही जी तुमचे पूर्वजनुसार किंवा तुमच्या घरातील परंपरेनुसार ही स्थापना देवघरात टाक रूपाने केली असते, तर काही भागामध्ये चेडा, वेताळ, मुंजा अशी वेगवेगळ्या वर्गातील देवतांची सुद्धा स्थापना देवघरात केली जाते. एकंदरीत जात, कुळ, निवासाचा परिसर, मूळ निवास या सर्वच घटकांचा परिणाम देवघरातील टाक्यांच्या रचनेवर होत असतो. त्यामुळे आपल्या देवघराची कुलधर्म, कुलाचाराची, परंपरेची माहिती प्रत्येक परिवाराला असणं गरजेचं आहे आणि आताच्या या नवीन पिढीला तर गरजेचं असणं म्हणजे असणं आहे. आपल्या देवघरातील टाक परिपूर्ण योग्य संख्येत असावे व तसेच एकाच देवतांची अनेक प्रतिमा नसाव्यात अशा पारंपरिक धार्मिक संकेत आहे. आपल्या देवघरातील टाक खंडित अथवा भग्न व देवघर अपूर्ण असेल तर देवपूजेस निषिद्ध मानले जाते. त्यामुळे पारंपरिक पद्धतीनेच आपलं जे देवघर आहे ते सुद्धा परिपूर्ण असणं गरजेचं आहे. जानाई म्हणजे योगेश्वरी अथवा जोगेश्वरी. जानाई व भैरवनाथ हे ग्रामदैवत म्हणून पूजले जातात. त्यातले त्यांना जानाई श्री दैवत आहे, त्यामुळे अधिक कनवाळू आहे म्हणून बऱ्याच घरात ग्रामदैवत म्हणून भैरवनाथाच्या ऐवजी जानाईची पूजा केली जाते. भैरवनाथ हेही काहींच्या घरात पूजले जातात, पण ते अधिक कडक दैवत आहे. त्यांच्या अंगात येणे इत्यादी प्रकार होत असल्याने देवघरामध्ये पूजण्याचे प्रमाण कमी आहे. या देवीचे नीट निरीक्षण केले असता एका बाजूला बाजरीचे कणीस दिसते व हातात आपल्याला जशी प्रतिमा दिसत आहे तसं आपण वर्णन करूया. तर बघा प्रतिमा बघा, एका बाजूला बाजरीचे कणीस दिसते व हातात कापलेले पीक सुद्धा दिसते, म्हणजे ही मुबलक अन्नधान्य प्रदान करते. दुसऱ्या बाजूला लहान मूल दिसते, म्हणजे पुत्र पौत्र लाभ देणारी अशी ही देवी आहे. सोबत सूर्य चंद्र दर्शवले आहे, म्हणजेच दिवस रात्र ही देवीचे गावाचे रक्षण करते. सोबत एक पशु दर्शवला आहे, म्हणजे दूध दुभते उत्तम देणारी ही देवता आहे. त्याचप्रमाणे घरातील भांडी दर्शवली आहेत, तुमचे संसार भांडी कुंडी सुरक्षित राहो अशी मनोकामना या देवीकडे केली जाते. थोडक्यात ग्राम किंवा गाव यामध्ये जे जे अंतर्भूत आहे त्याचं रक्षण करणारी ही ग्रामदेवता जानाई देवी आहे. चैत्र महिन्यामध्ये ग्रामदेवतेची जत्रा असते तेव्हा व विजयादशमीला सुद्धा ग्रामदेवताला नैवेद्य किंवा कुलाचार जो आहे तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी देवी. आता बघा, ऋग्वेदामध्ये असलेली स्त्री किंवा लक्ष्मी ही लक्ष्मी देवी यात साम्य असले तरीही ती ऋग्वेदिक लक्ष्मी नाही. बरेच लोक पलंगावर बसलेली असलेल्या हिला पलंगावरची देवी असे म्हणतात. लक्ष्मी स्थिर असावी म्हणून ती बसलेल्या मुद्रेत आहे. तिच्या हातात शस्त्र असल्याने ती धन संपत्तीचे रक्षण करणारी आहे. सोबत सूर्य चंद्र दर्शवले आहेत, म्हणजे दिवस रात्र ही देवी धन संपत्तीचे रक्षण करते. पूर्वी देवीच्या रोगीची साथ आल्याने खूप लोक दगावले होते. त्यानंतर लसीकरण केल्याने ही साथ आटोक्यात आली. पण पूर्वी आषाढ महिन्यामध्ये पावसाने अगदी जल्लोष दूषित होत असत, आजार पसरत, त्यामुळे बऱ्याचदा तो देवीचा प्रकोपाने पसरला आहे असा समज होता. या देवीला मरिआई, महामारी, कडकलक्ष्मी अशा सुद्धा नावाने संबोधले जाते. आषाढ महिन्यामध्ये नैवेद्य करून पुढे देवीचा जो कोप आहे तो होऊ नये आणि जे पीक आहे ते उत्तम यावं यासाठी आषाढ महिन्यामध्ये देवीला जो नैवेद्य आहे तो दाखवला जात असतो. म्हसोबा हा परिचित देव असला तरीही बराच गूढ असा देव आहे. या टाकामध्ये आपल्याला काय दिसतं तर या टाकामध्ये एक रेडा दर्शवला आहे. हा रेडा म्हणजे महिष, महिष म्हणजे महेश, म्हणजे हा शंकराचा ग्राम स्वरूपातील टाक आहे. आता काहीतरी याच्या ज्या काही पुराणिक गोष्टी आहे आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, देवीने जेव्हा महिषासूर मर्दन केले तेव्हा त्याच्या शरीरातून स्वतः शिव प्रगट झाले. चांगले आणि वाईट हे दोन्ही एकाच परमेश्वराची निर्मिती आहे असे सांगण्याचा मागील उद्देश होतो. शेतकीय जीवनामध्ये पशुचे महत्त्व खूप आहे. म्हसोबा हा खरं तर म्हसोबाचा अपभ्रंश आहे. हे टाकाचे चित्र पाहून लगेच लक्षात येते. म्हसोबा हा शेतात विहिरीजवळ असतो. त्याच्या ठराविक क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रामध्ये सर्प वावर असतो असा समज प्रचलित आहे. म्हसोबा हा त्या क्षेत्राचे रक्षण करतो आणि हा दुसरा अर्थ यातून निघतो. म्हसोबाला सुद्धा अमावस्येला न चुकता नारळ फोडत असतात. आता माझं जे गाव आहे त्या गावात सुद्धा आमच्या शेतामध्ये म्हसोबा आहे आणि न चुकता आम्ही अमावस्याला पौर्णिमेला जे म्हसोबाला नारळ आहे ते फोडत असतो. आणि हो, आमच्या शेतामध्ये सुद्धा खूप सापांचा वावर आहे. आता अनेकांचं ग्रामदैवत सुद्धा असतं आणि अनेकांच्या शेतामध्ये सुद्धा म्हसोबा. ह्या महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरी. आता जेजुरीचा खंडोबा काय, त्यांचं जे टाक आहे त्या टाकावर आपल्याला काय काय दिसतं आपण ते बघू. बघा मंडळी, खंडोबाच्या अनेक कथा प्रचलित आहे. तरीही खंडोबाचा काळ व जेव्हा फक्त पशुपालन करीत होता त्या काळाशी दिसतो. कारण शेळ्या, मेंढ्या, लोकर, धनगर, कुत्रा यांना खंडोबाच्या इतिहासामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. कोळी समाज मोठ्या प्रमाणात खंडोबाचा पारंपरिक भक्त आहे. खंडोबा हातात तलवार घेऊन घेतलेला आहे, तर पालीचा खंडोबाच्या हातामध्ये भाला आहे, दैत्याला मारताना दर्शवला आहे. आपण आपल्या टाकाचे निरीक्षण करू शकतो. टाकात खंडोबा नेहमी सपत्नीक दिसतो. खंडोबा हे वैवाहिक जीवनाशी संबंधित दैवत आहे. पती पत्नीचे सौभाग्य, एकमेकांवरील विश्वास वृद्धी करणारी ही देवता आहे. खंडोबाच्या अनेक पत्नी होत्या तरी सुद्धा सुखाचा संसार होण्यास व पत्नी सामंजस्य करणे महत्त्वाचे आहे हा संदेश इथं दिला जातो. विवाहानंतर जागरणाचा तसेच खंडोबाला जाण्याचे महत्त्व आहे. पत्नीला उचलून 5 पायऱ्या चढण्याचा विधी बऱ्याच घरात केला जातो. खंडोबाच्या टाकात कुत्र्याचे फार फार महत्त्व आहे. कुत्रा हा विश्वासाचं प्रतीक आहे म्हणून या टाकात दिसतो. पती पत्नीमध्ये विश्वास असेल तर संसार निर्विघ्न पार पडतो या सांगण्याच्या मागील हा उद्देश आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल प्रतिपदेला खंडोबाचा घट बसतो. तो 5 दिवस म्हणून चंपाषष्ठीला उठतो. तसेच सोमवती अमावस्या, श्रावण महिना, रविवारी खंडोबाचे कुलधर्म कुलाचार केले जातात. भांडार व खोबरे याला खंडोबाच्या पूजेत महत्त्वाचं स्थान आहे. हळद हा सौंदर्य वृद्धीकरता वापरला जातो. त्यामुळे पती पत्नी यांनी स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटके राहावे हा संदेश आपल्याला मिळत असतो. यासोबत महिषासुर मर्दिनी हा टाक सर्वत्र आढळतो व मातृपूजक समाज एकेकाळी अस्तित्वात होता याचा हा पुरावा आहे. रेडा आणि महिष हा स्वतः शिव आहे. संसार करताना पुरुष हा सत्ता आणि संपत्ती आलेली असतात उन्मत्त बनतो तेव्हा स्त्री त्याला जागेवर आणते हा संदेश आपल्याला मिळत असतो.
यासोबत ही देवीची मुद्रा कधी 4 तर कधी 8 हातांची असते. जशी मुद्रा पूर्वी होती तशीच नवीन बनवताना बनवावी लागते. देवीने एका हातात रेड्याची जीभ पकडली आहे. याचा अर्थ पुरुषांनी शब्द जपून वापरावेत हा संदेश दिला जातो. सोबत सूर्य चंद्र दर्शवले आहेत, म्हणजेच दिवस रात्र देवी संसाराचे रक्षण करते. महिषासूर मर्दनाची कथा दुर्गा सप्तशती मंत्रात दिलेली आहे. देवीची अनेक रूपे आहेत. महाराष्ट्रात देवीचे 3.5 शक्तिपीठ प्रसिद्ध आहेत. 3.5 शक्तिपीठापैकी एक देवी घरात कुलदेवता म्हणून पूजली जाते. अनेकांच्या घरामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, तर अनेकांकडं वणीची सप्तशती, तर अनेकांकडं माहूरची रेणुका, तर अनेकांकडं महाराष्ट्राची जी पूर्ण कुलदेवी आहे ती म्हणजे तुळजापूरची. पूर्वी दळणवळणाचे साहित्य अपुरे होती. जंगल असल्यामुळे गावाच्या जवळच आपले कुलदेवतेचे मंदिर स्थापन केले जात होते आणि लोक त्यालाच आपले कुलदैवत समजत होते. तरीही आपले कुलदैवत माहीत नसेल तर 3.5 शक्तिपीठापैकी एक कुलदैवत मानून चालल्याने कोणताही अनर्थ होत नव्हता. सोनार कामात इतकी सुबकता आणि तंत्र अस्तित्वात नसल्याने पूर्वी एकाच साच्यातून अनेक मूर्ती निघत होत्या. पुढे कोल्हापूर, वणी, अंबेजोगाई, एकविरा अशा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी टाक सहज बनवता येऊ लागले आणि आपले कुलदैवत कोणते याचा अधिक गोंधळ उडू लागला. पण पूर्वी 4 किंवा 8 असलेली महिषासुरमर्दिनी हीच मूळ देवी असल्याने दिसून येते. अश्विन महिन्यातील नवरात्र हा देवीचा महत्त्वाचा कुलाचार असतो. तो प्रत्येकाने आपल्या घरात करावा. विवाहानंतर देवीचा गोंधळ जागरण करण्याची प्रथा सुद्धा आहे. जागरण गोंधळ हे ग्राम्य जीवनातील विवाह विधीच आहे असं मानलं जातं. यासोबत अनेक घरांमध्ये अगदी नाशिक साईडला, नाशिक धुळे साईडला किंवा जे उत्तर महाराष्ट्र येतो त्या साईडला अनेक देवघरांमध्ये जे वीर असतात त्यांचे सुद्धा टाक असतात. आता मंदिरामध्ये द्वारपाल असा घराला जसा वॉचमॅन असतो तसेच त्याचे स्वरूप आहे. हा बऱ्याचदा तलवार व ढाल धारण केलेला असतो. काही घरांमध्ये धनुष्य बाण धारण केलेला असतो. सोबत सूर्य चंद्र दर्शवलेला असतो. म्हणजेच दिवस रात्र आपल्या घराचे रक्षण करणारा असा त्याचा अर्थ निघतो. घरातील भांडी कुंडी, 4 फुल्या, गोल चित्र सुद्धा दिसतात. 4 फुल्या व गोल असलेले देव म्हणजे आपल्या घराचे रक्षण करत असतो. अनेकांच्या घरामध्ये विविध जे टाक आहेत ते दिसून येतात. म्हणजे त्यासोबत लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, त्यासोबत गणपतीची मूर्ती, त्यासोबत महादेवाची गाय, शंख, घंटी, कुबेर देवतेची मूर्ती, विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणि त्यासोबत अनेक जे फोटो असतात ते सुद्धा फोटो अनेकांच्या देवघरामध्ये असतात. यासोबत आपल्याला रोज देव जी टाक आहे त्या टाकेची पूजा कशी करावी आपण ते बघू. बघा म्हणजे आपल्याकडे आपली जी कुलदेवता आहे तिची जर टाक असेल तर आपल्याला देवघरातील टाक रोज पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. शक्य झाल्यास आपल्याला पौर्णिमेला यासोबत नवरात्रामध्ये जे कुलाचार आहे तो करायचा आहे आणि अभिषेक करताना स्वच्छ जल यासोबत पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. देवघरातील टाक रोज पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. शक्य झाल्यास श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर सुती कापडाने कोरडे करायचे आहे. गंध अक्षदा वाहायचे आहे आणि त्यानंतर जो ओला गंध आहे तो चुकून लावू नका, याने सुद्धा ज्या आपल्या टाक आहेत त्या खराब होतात. दूध दही जे आहेत ते शक्य झाल्यास अर्पण करा, पण टाक खराब होणार नाही याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. टाक स्वच्छ करण्यासाठी बाजारामध्ये अनेक प्रकारचे जे पावडर आहेत, केमिकल आहे, त्याचा चुकूनही वापर करू नका. यासोबत सणवार, कुलधर्म, कुलाचार जे आहे तो कुलाचाराच्या वेळेस तुम्हाला न चुकता चिंच, लिंबू किंवा ज्या ऑर्गॅनिक गोष्टी आहेत त्यांना सुद्धा तुमचे जे टाक आहे देवाचे ते तुम्ही स्वच्छ करू शकतात. यासोबत जे कोलगेट आहे पांढऱ्या रंगाचं त्याने सुद्धा तुमची जी कुलदेवता आहे तिथे तुम्ही स्वच्छ करू शकतात. यासोबत तुम्हाला टाक हाताळताना त्याचे अनेक जे कोणावर टाक आहे ते खाली पडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. टाक कोणावर पडल्याने त्याची किन्नर पकडून सैल होते आणि आपण आपल्या देवघरातील टाकांची योग्य देखभाल न केल्यास दीर्घकाळ यासाठी आपल्याला आपली जी टाक आहे त्या टाकांची विशेष काळजी घ्यायची आहे. टाक आपल्याकडून तुटणार नाही, भंग होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये आपली कुलदेवतेचे टाक असणं गरजेचं आहे. आपलं पूर्ण रक्षण करणारी जी देवता आहे ती म्हणजे कुळदेवी. मग कुळदेवीची काळजी आहे किंवा टाक आहे तो आपल्या घरात असणं गरजेचं आहे. मग तुमची कुळदेवी कोणती तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.